रडतोय. नमस्कार महाराष्ट्र, मी आपली लाडकी आरती, आपलं Greedy Foodies channel मध्ये
हार्दिक स्वागत.
पूर्ण गँग आहे आमच्या घरात.
अनु बाकी आहे,
हे बघा, हे बघा.
अनु बाकी अजून.
तर आता आम्ही चाललोय विठ्ठल रुक्माई. हाय, माझी मम्मी दिसत नाही तिला, बघा. हाय. तर आम्ही चाललोय विठ्ठल रुक्माईचे दर्शन केलेत आम्ही रात्री. तर आपला ब्लॉग रात्रीपासून स्टार्ट झालाय, तर तुम्ही स्टार्ट टू एंड नक्की पहा.
हा आहे नेक्स्ट डे.
आणि हा नेक्स्ट पार्ट आहे, म्हणजे आम्ही रात्री म्हणजे दोन्ही इन्क्लूड करणार आहे. आणि त्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.
पूर्ण फुल राडा आहे घरात आमच्या. तर आता आम्ही निघालोय पाया पडायला.
राडा आहे आणि पसारा आहे.
पाया पडायला म्हणजे फिरायलाच बोलूया, कारण की आम्ही कसं वाटलं ताई दर्शन घेऊन रात्री?
आषाढी फिरायला. खूप छान, प्रसन्न.
खूप छान, प्रसन्न. तर आता आम्ही चाललोय फिरायला, तर चला भेटूया तिथेच.
आषाढी फिरायला.
तर काय, आता आम्ही आलो मंदिरात आणि भरपूर अशी गर्दी आहे.
काय घ्यायचं तुला?
फ्रीज, कपाट, वॉशिंग मशीन, मिक्सर, चम्मच.
आणि घेऊन काय करणार आहे ते सांग.
घेऊन ठेवणार, पण पोरं आले की घेऊन जातात. कोणची पण घरात, कोणची पण बाजूची पोरं येतात,
बाय.
बाय.
तर गाईज, हे बघा, ही भांडी घेते पण ही घरातलीच भांडी घासत नाही. निकी, ऐक ना निकी, निकी, तू घरातली भांडी घासत नाही, ही भांडी घेऊन काय करणार आहे? लवकर सांग. आता हे मिक्सर मध्ये काय बनतं का मला ते सांग आधी. आणि बघा, भांडी शोधायला बघा, छान अशी टोप आहे छोटी छोटी. हा, पाणी भरा त्याच्यात, पाणी भरा. मावशी वैतागली आहे सगळ्यांना. कितीला आहे ग? मला तर दहा रुपयाला पाहिजे. कायच आहे का दहा रुपये वडापाव? मला पाच रुपयाला फुकट ना. आपलं वडा कोण बनवतं वडा ते बघूया. हो, कसं वाटतंय वडा बनवताना? कसं वाटतंय?
वडा नाही.
वडा नाही हा. अरे अरे, हे साबुदाण्याचे वडेच आहेत है ना? मग काय बोलताय बाकी?
इकडं वडा बनतो.
आणि वडा तिकडे बनतोय आणि ही विकायला उभी राहिली आहे ना? काय दादा, एक नंबर.
आर्विक घरी झोपला.
काय झालेलं आहे?
पाळणा बंद झालेला आहे आता आम्हाला उद्या.
हा, हे बघा, इथे पाळणे असतात, ते बंद झालेले आहेत. तर आता आम्ही चाललोय घरी. आपण ब्लॉग कंटिन्यू करू आणि भेटू उद्या. तोपर्यंत बाय.
The next day.
Patient आहे नक्की तू, पेशंट आहेस.
पप्पाचा हात पकडून चालले.
हा चाल, अशीच अशीच जत्रा फिरायची आहे पूर्ण.
काय पाहिजे असेल तर बाबाला माग.
खेळल्या मग बाबाकडनं खेळल्या. आऊ काय पाहिजे असेल तर सांग, ते बाबा लेके दे का. बाबा ओ बाबा ओ बाबा, खेळण्या घेऊन द्यायच्या ताऊला. खेळण्या खेळण्या.
गाईज आम्ही निघालोय बघा. ही बघा वडापाव खाते. तुला खायचं नाही, तुला आवडतो ना. चलो जत्रा घुमने. आणि गर्दी बघा, ते लहान भक्त बघा रडतोय. तर हा महिला बचत गट आहे आणि हा आमचे सर्व ओळखीचे आहेत, तर सर्वांनी हाय करा. आणि त्यांनी स्टॉल लावलाय, भरपूर अशा वस्तू आहेत स्टॉल वरती. चला आता आम्ही जातो पुढे, बाय बाय. हा दिसल्या त्या. आम्ही चाललोय आत. उर्वशी कशात बसणार आहे? बोटीत. केवढी मोठी बोट आली बघा. आणि मी ह्याच्यात. देवेंद्र बस ना. होय बस बस बस, तू बसणार आहेस ना? ए बोटीला बघून हवा टाईट झाले. तर काय आम्ही पाच तिकीट काढले, आम्ही चढणार आहोत ह्याच्यात. फुलं धमाल. आता आम्ही जाणार ह्याच्यात बोटीत. बोटीत ती बघू शकता भरपूर अशी गर्दी आणि आम्ही ह्याच्यात पण जाणार आहेत ना. ब्रेक डान्स मध्ये मी नाही जाणार. आणि हे गर्दी आणि हे मंदिर आहे. आम्ही फायनली बसलोय. मजा येणार आहे थोड्या वेळात चालू होईल तोपर्यंत. हे बघा भोंगा बघा या लोकांचा.
बोल ना. चालू झालं आता फायनली. थोड्या वेळाने कळणार आहे आमचा रिॲक्शन. घाबरले. तर काही त्याची एकशे तीस रुपये तिकीट आहे, त्याची शंभर रुपये होती. सगळ्या पाळण्याचे वेगवेगळे तिकीट आहेत. तर आम्ही चौघं चाललोय.
आकाश पाळण्याची एकशे वीस आहे.
चलो.
तर गाईज, अचानक पाऊस आलेला आहे आणि बघ,
आणि खूप मजा येते. सगळ्यांच्या छत्र्या बघा, छत्र्या.
सगळ्यांनी छत्र्या ओपन करून टाकलेले आहेत.
पण पाळण्यात बसायचं काही सोडत नाही कोणी.
आमची तिकीट भिजली. आता घेतली नाही त्याची चुकी हा? आम्हाला बोलायचं नाही.
आम्ही आम्ही तिकीट घेतलेली आहे.
चूक नो. आम्ही तिकीट घेतलेली आहे.
ऐ!
आपल्याला काय भीती भीती नाही वाटत? भीती नाही वाटत तिला.
हो?
आपण दररोजचे बसतो, आपल्याला मजा येते लय.
बर, ठीक आहे, बघूया ना आपण. तर काही
आता आम्ही बसलो आकाश पाळण्यात. बरोबर पाऊस आहे त्याच्यासोबतच.
पाऊस पण पडतोय.
आता मजा येणार आहे. ते वाटते काय ग?
हा, अजिबात नाही. आपण कशालाच घाबरत नाही.
घाबरत नाही?
बोट, आकाश पाळणा, ब्रेक डान्स, कशालाच घाबरत.
नाही घाबरत. कळेल थोड्या वेळातच. काय ताई, समजे का ना? किती वरती आलो. कसं?
आता कसं वाटतंय?
बसायच्या आधी नाटके करत होते.
ए, उतरव रे राजा, उतरव.
हिने तमाशा लावलाय. इथं काय करायचं आता? गाईस, किती जोरात पाऊस लागलाय बघा. कसं वाटतंय?
काय नाही, गार गार वाटते, सगळं वल्ल झाले.
वरतून खालतून सगळे भिजायला लागलेत.
ना इथं प- पाळणा पण लिकेज आहे.
लिकेज आहे. त्या पाळण्यावाल्याला काय बोलते आता?
मी बोला, पैसे परत दे बाप रे बाप. पाळण्यापासून उपयोग आहे का एवढ्या पावसात?
हे माझं पाठून भिजलं पूर्ण कपडे. भिजला आम्ही मस्त. फुल पावसात तरी पब्लिक फिरते बघा. हे कैसा लग रहा है बारिश में? फुल राडा तमाशा. येडे झाले ते येडे. कैसा लग रहा है बापू? येडे झालेत पोरं आमची. आणि फार पाऊस बघा, पावसामुळे गर्दी भरपूर कमी. त्यांचं हे बघा, बापरे बापरे. हॉटेलमध्ये भिजलोय. हे बघा, मम्मी पप्पा तिकडे बसलेत, हे लोक समोर बसलेत ताई, आणि आम्ही ह्या साईडला बसलोय. पावसाने आम्ही भिजलोय पण पूर्ण, है ना अनु? आणि हिची बॅग बसली आहे. तू बघून घ्या आता, आम्हाला काही घेणं देणं नाही. तू काय खाणार आहे? आज व्हेज खाणार आहे आणि ते लोक पुरी भाजी खाणार. काय खाणार? खावा. आता बघूया मेनू मध्ये काय काय ऑर्डर करूया. चला, मागवलाय पनीर मसाला, काजू मसाला, त्याचबरोबर नान. आईला प्लेट द्या.
तर आता आम्ही उपवासाचं जेवण मागवलंय, पुरी आणि भाजी.
अरे कहना क्या चाहते हो?
ह्यांचं खूप प्रेम आहे एकामेकांवर, एकाच ताटात जेवत आहेत. ह्या लोकांचं जेवण चालू आहे, ह्यांचे उपवास नाहीत म्हणून. कसं आहे जेवण? काय मागवलंय तुम्ही?
पनीर मसाला मागवला आणि काजू पनीर मागवला. तर आता आम्ही मागवले दाल खिचडी, त्याबरोबर रायता आणि पापड आलाय आणि एक्स्ट्रा पापड मागवलाय. आणि ही बघा डाळ भात खाते. यांचं झालंय खाऊन आणि बसलाय आता. आता आठ कोणाचं आहे?
तिचा छोटासा संसार जत्रेत ना आम्ही घेतलेला आहे. या आम्ही तिच्यासाठी जॅपनीज काय इतकं भांड्या घेतल्यात काचीच्या, कप बशी आहेत
कब्बशी जॅपनीज स्टाईल.
जॅपनीज. आम्ही इम्पोर्टेड वस्तू आणली आहे डायरेक्ट जॅपन वरून.
त्याचबरोबर आम्ही ब्लॉग एंड करणार आहे.
त्याचबरोबर कसं वाटतंय अनुश्री, आवडला का तुझा संसार तुला?
हो
पूर्ण कुछ तो गडबड है दया.
ब्लॉग.
तर अशा प्रकारे आमचं फिरून झालेलं आहे, आम्ही खूप एन्जॉय केलं. कसं वाटलं अनुश्री आज जत्रेत फिरून? थोडस मूड ऑफ आहे तिचा, पण जाऊ दे, काय आता एवढा संसार आणलाय आम्ही.
मूड ऑफ काय आहे, कारण की जरा मनासारखी भांडी नाही भेटली आहेत तिला.
मनासारखी जास्त भांडी नाही भेटली.
आता म्हणजे ऑलरेडी एवढा संसार आणलाय तिने.
बघा
इतकुशा भांडीत काय करू?
हे पण खूप आहेत, आमच्या वेळेस तर तेवढं पण नव्हतं.
ही दिवसभर जाते शाळेत, खेळायला टाइम नसतो हिला. सहा वाजता शाळेतून आल्यानंतर हिला भांडी कुंडी खेळायची अजून.
सात आठ नऊ दहा अकरा बारा, सहा तास आहेत ना.
आणि अभ्यास कोण करणार? Mummy peppa.
अं, ठीक आहे, अशी भांडणं आमच्याकडे चालूच असतात, त्याचं काही नाही.
सकाळी उठून करायची.
पण <laughs> आमची जत्रा फिरून झालेली आहे.
चहा बनवायला टोप कुठे, अंड फेटायला.
अशा प्रकारे आपण हा ब्लॉग इथेच थांबवतोय. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर लाईक, शेअर, कमेंट नक्की.
बाय.
बाय.